स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई आंधळ्याचा डोळा असते, लंगड्याचा पाय असते. एक पक्षी आपल्या पिलांना वाचवण्यासाठी किती धडपड करतोय हे आपल्याला पुढच्या व्हिडिओमधून लक्षात येईल. आणि हा पक्षी म्हणजेच टिटवी. काही ठिकाणी टिटवीच्या ओरडण्याला अशुभ मानले जाते, पण ती फक्त धोक्याची किंवा पिलांना वाचवण्यासाठी ओरडते हे सिद्ध आहे. टिटवीचे ओरडणे हे मोठे रंजक शास्त्र आहे. तिच्या ओरडण्यातून अपशकुन होत नाही, तर तिच्या पिलांचं संरक्षण होतं. टिटवीच्या जोडप्याचे आपल्या अंड्यावर खूप प्रेम असते. त्यामुळे हा पक्षी अंड्यावर झाडाची सावलीही पडल्याचे सहन करत नाही. टिटवीला झाडावर घरटे बांधणे शक्य नसते. तिच्या पायाची विशिष्ट रचना असल्याने ती जमिनीवरच राहते. टिटवीचा आवाज कर्कश, भेसूर नसून तो काळजी करणाऱ्या पालकांसारखा आहे. पिलांना उष्णता लागू नये म्हणून टिटवी छाती ओली करून पिलांच्या डोक्यावर ठेवते. प्रेम, माया, स्नेह, काळजी यापेक्षा वेगळी काय असते पक्ष्याची सुद्धा.